नेरीपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या पांढरवानी गावालगत पुन्हा एकदा वाघाचा धुमाकूळ पाहायला मिळालाय. प्रकाश वाघमारे यांच्या शेतात पट्टेदार वाघाने हल्ला करत गायीला ठार केले. या घटनेनंतर गावात भीतीचे वातावरण असून नागरिक घराबाहेर पडण्यास घाबरत आहेत. तातडीने प्रशासनाने हस्तक्षेप करून वाघाला जेरबंद करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली. याचाच अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी. पाहूयात.
मी आत्ता आलो आहे चिमूर तालुक्यातील नेरीजवळच असलेल्या 2-2.5-3 किलोमीटरच्या आसपास पांढरवानी गावालगतच. या ठिकाणी गेल्या 2 दिवसापूर्वी म्हणजे परवाच्या दिवशी मी ज्या ठिकाणी उभा आहे, हा इथून लागलेली ही गावाची वस्ती आहे आणि इथूनच ह्या निंबाजवळ त्या दिवशी वाघाने गाईला ठार मारलं. मात्र वन विभागाने या जेव्हा वाघाने गाईला मारलं, वन विभागाने तात्काळ ते त्या ठिकाणी कॅमेरे असेल किंवा विविध प्रकारचे असेल त्या ठिकाणी कॅमेरे वगैरे लावून 10-10 मिनिटाची गस्त टाकत आहेत. मात्र गावाला संरक्षण नाही, त्याच्यामुळे गाव जरा भयभीत झालं आहे. आपण जर पाहिलं तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही न न न चुकता वेळेमध्ये वाघ या ठिकाणी गस्त टाकत आहे. त्यामुळे गावातील महिला असेल, बालगोपाल असेल, यांचं घराच्या बाहेर निघणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे सगळे आता गावकरी एकत्र झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर आपल्या सुरक्षिततेच्या माध्यमातून गावकऱ्यांनी आपापल्या हातात लाठ्या घेऊन घराच्या बाहेर जरी पडायचं असेल तर त्यांना लाठी घ्यावं लागते. अशी अशी असणारी या ठिकाणची परिस्थिती झाली आहे. आपण गावकर, आपल्यासोबत काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून. काकाजी, काय झालं होतं त्या दिवशी? काय झालं होतं त्या दिवशी? कुठे काय मारली होती? नाही सांगा, तुम्ही सांगा, बोला.
प्रकाश नाही, हे मालक आहेत, मालक.
हां सांगा, कुठे काय मारली होती?
गायच्या <clears throat> लिंबाच्या झाडाखाली बांधून होती.
अच्छा,
शेतात त्याच्या.
माझं शेत होते मला.
हां हां हां. गाय कोणाची हो?
माझीच हो.
तुमचीच होय
नाव सांग.
हो.
का? तुमचं नाव काय?
प्रकाश भाऊराव वाघमारे.
किती वाजताच्या दरम्यान मारली, काय अंदाज?
ती म्हणजे पहाटे पहाटे मारली असेल बहुतेक.
अच्छा, हां.
आता मी दुसऱ्या शेतावर गेलो होतो आणि त्या शेतावरून इकडे आलो तर तिथं गाय नव्हती.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग तर गाय नव्हती तर मी पाहायला लागलो होतो.
हं, हं, हं.
मग ते शेरके होतं तिकडे शेळ्या चारत, तो म्हणते तुमची इकडे गाय मरून आहे म्हणते. मग मग मी गेलो तिकडे तर पाहिलं तर ते मरून होती आणि खाऊन होती. मी तसाच बेंबारल्यासारखं आणि मला लढ माझी एवढी जिव्हाळ्याची गाय होती का मला बहुत दुःख आहे.
हां.
त्या वाघाच्या किमतीपेक्षा माझी गाय महत्त्वाची होती साहेब, कारण त्या शेणापासून आणि गोमूत्रापासून मी जीवामृत बनवायचा, दशपर्णी अर्क बनवायचा आणि तो माझ्या शेतीला वापरायचा. त्या वाघाची किंमत करोडो असेल पण माझी त्या वाघाच्या किमतीपेक्षा गाय होती. कारण आज मला इतकं दुःख होत आहे का मी आज गोमूत्र आणि शेण कुठून आणू आता, एवढा मला दुःख होत आहे.
कालू शाळेत बे.
काय मागणी काय तुमची?
आणि फॉरेस्टवाले किती पैसे देणार आहेत? खरंच त्या वाघाच्या किमतीपेक्षा माझे पैसे देणार आहेत का तेवढे? आता त्या फॉरेस्टवाल्यानं मला पैसे न देण्यापेक्षा माझ्या गायचा जीव जिवंत करून आणून द्यावा, नाही तर त्या वाघाला त्यानं ठार मारावा.
अशी माझी अपेक्षा आहे. हा वाघ हा आमच्या शेतकऱ्याचा दुश्मन आहे. आज वाघानं दहशत निर्माण झाली. आज माझी जाण्याची हिंमत नाही. आज मी लंगडा झालो. आज समजा त्यानं माझे हमला केला, मला धावता नाही पडता नाही. आज माझा विनाकारण जीव जाईल. माझं जर जीव गेला तर माझं कुटुंब उघड्यावर पडेल. हे शासनानं दखल घ्यायला पाहिजे. या शासनानं हा काही शेत म्हणजे काही जंगल नाही आहे. वाघाचा जो वावर असतो तो जंगलामध्ये असतो, या आमच्या शेतामध्ये येतात. हे शासनानं जाणून हेच म्हणजे सोडलेले वाघ आहे ते शेतामध्ये. हा सरकार बदमाश आहे खरा खरा. यानं या वाघाने इथं बंदोबस्त करायला पाहिजे, नाही तर मग आमच्या शेतामध्ये वाघ यायलाच नाही पाहिजे. कारण आमच्या शेतामध्ये वावर असतो फक्त आमच्या पाळीव जनावराचा. हा काही वाघ पाळीव जनावर नाही आहे. आज समजा आम्ही वाघाला जर मारलं असतं, आज मला त्यांनी धरून नेलं असतं, आणि समजा माझ्या गाईला जर मारला तर मी खरंच त्या वाघाला बंदी करू शकतो का?
बरोबर, अगदी बरोबर,
आज माझा तेवढा जीव गेला, माझा कुटुंब पूर्ण दुःखात आहे. आज माझी पोरगी लढत आहे धोधो. आज मला गोमूत्र नाही मिळत आहे, शेण नाही मिळत आहे. आज सडा सकाळ आम्ही सकाळी दररोज गाईचं शेण सडा टाकतो, गोमूत्र वापरतो, मी गोमूत्र पितो रोज.
बरोबर.
मग तो वाघ कोण्या कामाचा आहे का? मग ह्या शासनानं वाघ पाळण्यापेक्षा या वाघाचा खतमा करायला पाहिजे. नाही तर मग जेवढा काही जंगल आहे तेवढ्या जंगलाला पूर्ण यानं एरियाला यांनी कुंपण करायला पाहिजे, पण शेतकऱ्याच्या शेतामध्ये वाघ येऊ द्यायला नाही पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अतिशय भावनिक आहे आणि दुःख आहे शेतकऱ्यांना. खरं तर त्या शेणापासून घरचा सडा असेल, गोमित्रापासून घरची शांती असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या माणसाजवळून हरपून गेल्या. त्याच्या घरची गाय मरण पावल्यामुळे आणि अतिशय दुःख होता की लहानपणापासून ती गाय आपल्या घरी होती आणि आज ती अचानक वाघाने मारले. वाघ येते कसा हा त्यांना प्रश्न आहे. शेतामध्ये आम्ही जावं की नाही असाही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला. आपण जर पाहिलं सगळे हे गावकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आताच नव्हे तर सकाळपासून गावकऱ्यांचीच गस्त आहे. वन विभागाकडून कुठलीही गस्त नाही, फक्त कॅमेरे लावले आणि वन विभाग मोकळे झाले. आता जरा वन विभागाची टीम या ठिकाणी पोहोचली. साहेब, काय सांगाल तुम्ही, कशा कशा पद्धतीने याचा बंदोबस्त केलेला आहे तुम्ही?
ज्यावेळेस पांढरवाणी या गावात किल झाले त्या दिवशी आम्ही किल झाल्यास आम्हाला ज्यावेळेस समजलं त्यावेळेस आम्ही प्रत्यक्षात येऊन त्या ठिकाणी आम्ही कॅमेरे बसवलात.
हां. हम्म.
आमची सतत टीम दीपावलीपासून कंटिन्यू आमच्या कामावर सतत कंटिन्यू आम्ही जबाबदारीनं काम करतोय.
हम्म. हम्म.
आमची जे सरडपालची नदी होती ते जे नदीमध्ये जेवढा एरिया होता गवताचा तेवढा आम्ही साफ केले.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे तळुदिरेंचे RFO साहेब यांनी सतत कंटिन्यू दीपावलीपासून सतत कंटिन्यू गस्त करून एक सरडपाची नदी साफ केल्यानंतर त्याने पांढरवाणीमध्ये एक कालच आमच्याशी चर्चासोबत केली की पांढरवाणीमध्ये काय लागते सॅटेलाईटचं. ज्यावेळेस आम्ही यावेळेस आला सोलारच्या लाईटा त्यांनी मंजूर करून दिलेल्या आहेत आपल्या गावाकरता 6, तर अजून आम्ही 10 लाईटा मागवल्या, त्यांनी 6 लाईटा दिलेल्या आहेत.
हम्म.
आम्ही या 15 दिवसामध्ये इथं लाईट बसवणार आहोत.
आणि ज्या शेतकऱ्याची गायचं हे झालेलं आहे त्या ठिकाणी आमचा पंचनामा झाला. गायीच्या मोबाईल आम्ही गाय रक्कम, ज्या गायची रक्कम होती ते गाय आमची रक्कम देणार हे आमचं आशा आहे.
नाही, सध्याचे लोक भयभीत आहेत, तर महिला असेल, हे मुलंबाळ असेल, गावाच्या बाहेर निघणं मुश्किल आहे. त्यासाठी आपण कशा पद्धतीने बंदोबस्त, वरिष्ठांकडून काही सूचना आल्या का?
हो, आताच आमचे वरिष्ठ माझे अधिकारी राजशेखर साहेब यांनी स्वतः येऊन पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी सांगितले इथला सर्व एरिया त्यांनी स्वतः समजून घेतला. समजून घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला पुढच्या गोष्टी गस्ती संदर्भात असतील हे सर्व गोष्टी आम्हाला सांगून त्यांनी गाय ते गाडण्यात यावी आणि इथं सर्व नियोजन आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
नक्कीच वन विभागाचे काही कर्मचारी जे आहेत ते त्यांच्या पद्धतीनं ते वाघाचा बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र इथं जोपर्यंत गस्त होणार नाही तोपर्यंत गावकऱ्यांना खूप मोठी भीती आहे. समजा वन विभागाचे काही गस्त, काही कर्मचारी जर इथं उपस्थित जर राहिले तर नक्कीच वाघाला पळवण्यात यश येईल. सरटपारमध्ये वन विभागाने उत्कृष्ट कामगिरी केली, मात्र पांढरवाणी ज्या परिसरात वाघाने गाय मारली त्या ठिकाणी मात्र वन विभागाची पाठ फिरवताना आपल्याला स्पष्ट दिसून येत आहे.